ऑपरेशन सिंदूर. पहलगामला जो हिंदू नरसंहार झाला त्यामध्ये अठ्ठावीस बांधवांचे, आपल्या हिंदू बांधवांचे बळी गेले. तुमच्या आमच्या आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. त्या पुसल्या गेलेल्या कुंकवाचा करारा जवाब, त्याचा बदला ऑपरेशन सिंदूर करून आज भारताने, हिंदुस्थानने घेतलेला आहे. या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. आणि तुमचं आवडतं चॅनल Official Ajay Nikte हे शेअर करायला, सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन नक्की करा ही विनंती मी तुम्हाला पुन्हा एकदा करतो. बेल आयकॉन देखील नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस हा निश्चितपणे तुमच्या आमच्यासाठी, या देशावर, या भारतभूमीवर, हिंदुस्थानवर प्रेम करणाऱ्या राष्ट्रप्रेमींसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानास्पद असा दिवस आहे. दोन आठवड्यापूर्वी पहलगामला हिंदू नरसंहार झाला होता आणि याच्या आधी देखील पाकिस्तानमधनं दहशतवादी कारवाया सुरू होत्या. त्या सगळ्याचा जवाब, त्या सगळ्याचं उत्तर आज पहाटे, पहाटे म्हणण्यापेक्षा मध्यरात्री दिल्या गेलेल्या उत्तरामध्ये किंवा या दिल्या गेलेल्या जवाबामध्ये, करारा जवाबामध्ये, एअर स्ट्राईकमध्ये लपलेलं आहे, दडलेलं आहे. पहलगामला जो हल्ला झाला, हिंदू नरसंहार झाला, तेव्हा तिथल्या भगिनीला तिथल्या एका त्या दहशतवाद्यांनी असं सांगितलं होतं की जाके तुम्हारे पी एम को बोलो. आणि तो जो मेसेज आला होता त्याचं जे उत्तर दिलं गेलं ते काल मध्यरात्री झालेल्या एअर स्ट्राईकमध्ये आहे. याचा तुम्हा आम्हाला, आपला सर्वांना निश्चितपणे अभिमान वाटला पाहिजे आणि अभिमान वाटतो देखील आहे. काय होता तो हल्ला, काय झालं होतं ते नक्की, ते आता आपण बघूया. काल मध्यरात्री जवळपास एक वाजून पाच मिनिटांनी हा हल्ला सुरू झाला आणि तो एक तीस वाजेपर्यंत चालला. जेमतेम पंचवीस मिनिटं हा हल्ला चालला आणि त्या हल्ल्यामध्ये पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या या हल्ल्यामध्ये अक्षरशः पाकिस्तानची धुळधाण उडवली. पाकिस्तानची म्हणण्यापेक्षा त्यांच्या दहशतवादी अड्ड्यांची, त्या दहशतवादी अड्डे जिथे जिथे होते, प्रामुख्याने जी नऊ ठिकाणं होती त्या अड्ड्यांवरती तो जो हल्ला केला गेला, आपला जो एअर स्ट्राईक केला गेला, त्याच्यानी अक्षरशः धुळधाण उडाली. त्यांना चारीमुंड्यात चीत करण्यात आपल्या सैन्याला यश आलेले आणि हे जे आपल्या आया बहिणींचं कुंकू पुसलं गेलं होतं त्याला दिलेला हा करारा जवाब होता आणि म्हणूनच या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन सिंदूर असं ठेवलं गेलं. हा हल्ला झाल्यानंतर आज सकाळी एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी भारताने अत्यंत क्लिअर, एकदम क्रिस्टल क्लीन सांगितल्या की हा हल्ला जेव्हा केला गेला तेव्हा एकाही नागरिकाचा त्याच्यामध्ये बळी गेला नाही, पाकिस्तानचं कुठल्याही प्रकारचं नुकसान केलं गेलं नाही. हा हल्ला केवळ आणि केवळ दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी केला गेला होता. त्यांनी जे वापरलेले दोन शब्द आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत की प्रिसाईज टार्गेट आणि नॉन एस्केलेटरी अटॅक, आणि हे दोन शब्द, हे दोन टर्म्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. आज केला गेलेला जो एअर स्ट्राईक होता तो आपले एन एस एचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारचे जे प्रमुख आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली, अजित डोवाल यांच्या नेतृत्वाखाली हा हल्ला केला गेला. आणि महत्त्वाचं म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर नंतर पाकड्यांच्या विरोधातला हा पहिला हल्ला असा होता की जिथे आपल्या तिन्ही सैन्यदलं पूर्णपणे पूर्ण शक्तीनिशी उतरली होती. एअरफोर्स, इंडियन नेव्ही आणि इंडियन आर्मी या तिन्ही दलांनी एकत्र येऊन आजचा हा हल्ला केला गेला होता. हा हल्ला करण्यामागचं महत्त्वाचं कारण असं होतं, याच्या आधी गेले आठ दहा वर्ष दहशतवाद्यांनी जे डोकं वरती काढलंय आणि प्रामुख्याने पी ओ केमध्ये जो हैदोस घातलेला आहे, त्यानंतर दोन आठवड्यापूर्वी झालेला पहलगामचा हिंदू नरसंहार ही उंटाच्या पाठीवरची शेवटची काडी ठरली असं म्हणायला हरकत नाही. आणि पहलगामचा जो हल्ला होता ना मित्रांनो, तो एका अस्वस्थतेमधून झालेला होता. काय होती ती अस्वस्थता? तीनशे सत्तर कलम जे रद्द करण्यात आलं गेल्या तीन साडेतीन वर्षापूर्वी, त्याच्यानंतर देखील काश्मीर ग्रोथ करत होतं. काश्मीरमध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नव्हता आणि हीच पोटदुखी प्रामुख्याने पाकिस्तानला होती आणि त्याच्यातनं हा हल्ला केला गेला. काश्मीर पुन्हा एकदा अशांत करावं आणि त्यासाठी या कुरापती काढणं चालू होतं आणि पहलगामचा हा हल्ला, पहलगामचा हा हिंदू नरसंहार केला गेला होता. काश्मीर घाटी शांत राहिलेली ही पाकड्यांना बघवत नव्हती आणि म्हणून पाकड्यांच्या I S आयनी दहशतवाद्यांच्या मदतीने, दहशतवाद्यांच्या त्यांना पूर्ण पाठिंबा देऊन पहलगामचा परवाचा परवाचा म्हणण्यापेक्षा दोन आठवड्यापूर्वीचा हिंदू नरसंहार घडवून आणला. काय होतं त्याचं कारण? मगाशी जे मी म्हणालोय तसं काश्मीर ग्रोथ करतंय. तीनशे सत्तर कलम उठवल्यानंतर देखील तिथे अशांतता निर्माण झाली नाही. गेल्या वर्षीचा आकडा केंद्र सरकारचा असा आहे की जवळपास दोन करोड पर्यटकांनी जम्मू काश्मीरमध्ये व्हिजिट केलेली आहे आणि त्याच अस्वस्थतेतनं हा हिंदू नरसंहार करण्यात आला होता असं म्हणायला हरकत नाही.
पहलगामचा जो हिंदू नरसंहार केला गेला तेव्हा धर्म विचारून हत्या करण्यात आली. तिकडे विचारण्यात आलं, तुम्ही हिंदू आहात का, तुम्हाला कलमा पडता येतो का? काही बांधवांचे तर अक्षरशः असं म्हणतात, असं म्हणतात म्हणण्यापेक्षा हे केंद्र सरकारने जाहीर केलेलं आहे, केंद्र सरकारच्याच प्रेस नोटमध्ये होतं की त्यांची सुनता केली गेली आहे का हे देखील बघण्यात आलं. निश्चित करण्यात आलं की हा पर्यटक जो आहे, ही जी व्यक्ती आहे ती हिंदू आहे का मुसलमान आहे. आणि ते मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे एका भगिनीजवळ असा निरोप दिला गेला की तुम्हारे पीएम को जाके बोलो. आणि मग जे व्हायचं होतं तेच झालं. जवळपास दहा बारा दिवसाच्या नंतर काल मध्यरात्री केंद्र सरकारने ज्या पीएमला निरोप दिला गेला होता त्या पीएम नरेंद्र मोदी यांनी पाकड्यांना, दहशतवाद्यांना करारा जवाब दिला. कुठल्या प्रकारे तो हल्ला केला गेला, कुठे कुठे केला गेला ते आता आपण बघूया. ही जी दरपोक्ती केली गेली पाकिस्तानकडनं ती त्यांच्या कशी अंगलट आली हे काल रात्री झालेल्या, मध्यरात्री झालेल्या हल्ल्यांनी आता पाकड्यांना कळून चुकलं असेल. हा जो काल एअर स्ट्राईक झाला ना मित्रांनो, तो प्रामुख्याने हिजबुल मुजाहिद्दीन, लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद यांच्या अड्ड्यांवरती केला गेला. बावीस एप्रिलला जो हल्ला झाला होता त्याच्यानंतर सातत्याने ज्या ज्याला म्हणता येईल की अत्यंत महत्त्वपूर्ण बैठका पंतप्रधानांच्या उपस्थितीत, पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली, राजनाथ सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली, जयशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अर्थातच अजित डोवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संयुक्तपणे ज्या घेतल्या गेल्या त्याच्यामध्ये कालच्या मध्यरात्री केल्या गेलेल्या एअर स्ट्राईकचा निर्णय घेण्यात आला होता आणि तो अत्यंत ज्याला म्हणता येईल की बेमालूमपणे आणि अत्यंत यशस्वीरित्या काल पार पाडला. हे हल्ले जे होते ते कुठे कुठे झाले ते आता आपण बघूया. अहमदपूर ईस्टमध्ये चार हल्ले करण्यात आले, मुझफ्फराबादमध्ये सात हल्ले करण्यात आले, सियालकोट कोटलीमध्ये दोन हल्ले करण्यात आले, शकरगडमध्ये दोन हल्ले करण्यात आले, कोटलीमध्ये पाच हल्ले करण्यात आले, मुरीदकेमध्ये चार हल्ले करण्यात आले. जे हल्ले करण्यात आले काल, एअर स्ट्राईक जो करण्यात आला काल, जो हवाई हल्ला जो करण्यात आला त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन मिसाईल वापरली गेली. ती कुठली कुठली मिसाईल होती ते तुम्ही लक्षात घ्या, ते तुम्ही ऐका. एक पहिलं जे मिसाईल होतं ते स्कॅल्प क्रूज मिसाईल होतं, त्याची रेंज जवळपास साडेतीनशे ते पाचशे सत्तर किलोमीटर एवढी आहे आणि त्याचा वापर हा डीप कमांड सेंटर आणि बंकर नष्ट करण्यासाठी केला जातो. आणि हे मिसाईल जे आहे स्कॅल्प क्रूज मिसाईल, याला लो व्हिजिबिलिटीच्या ठिकाणी देखील मारा करण्याचं त्याच्यामध्ये प्रामुख्याने ते वापरलं जातं. दुसरं मिसाईल जे होतं त्या मिसाईलचं नाव होतं हॅमर मिसाईल आणि याची रेंज आहे वीस ते ऐंशी किलोमीटरची. याचा वापर केवळ बंकर आणि ट्रेनिंग सेंटरसारख्या लहान टार्गेट्सना उडवण्यासाठी केला जातो. आणि ही दोन मिसाईल वापरून काल मध्यरात्री जो हिंदुस्थानी सरकारने, आपल्या केंद्रीय सरकारने, आपल्या सशस्त्र दलांनी जो हल्ला केला त्याच्यामध्ये ही प्रामुख्याने दोन मिसाईल वापरली गेली. काल जो एअर स्ट्राईक करण्यात आला तो कुठे कुठे करण्यात आला आणि तिथे किती दहशतवादी उपस्थित होते, त्या ठिकाणी होते, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती महत्त्वपूर्ण गोष्ट काल केंद्र सरकारने, भारत सरकारने केलेली आहे आणि किती दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आपण काल यशस्वी झालेलो आहे. अजून अधिकृत आकडा किती दहशतवादी मेले याचा यायचा आहे. पाकिस्तान तो जाहीर करेल की नाही याच्यावरती मला देखील शंका आहे. याचं कारण असं, जेवढे आकडे जास्त दहशतवाद्यांचे जाहीर करेल त्याचा अर्थ असा होणार आहे की या दहशतवाद्यांना पाकिस्तानी सरकारने पनाह दिली होती, पाकिस्तानी सरकारने आश्रय दिला होता आणि त्यामुळेच अधिकृत आकडा ते जाहीर करतात की नाही हे बघणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण तिथे दहशतवादी किती गेले होते हे आपल्या इंटेलनी गेल्या पंधरा दिवसामध्ये आपल्या सरकारला कळवलं होतं. ती आकडेवारी काय आहे ती देखील तुम्ही एकदा बघा. बहावलपूरमध्ये अडीचशे दहशतवादी होते, मुरिदकेमध्ये एकशे वीस दहशतवादी होते, मुझफ्फराबादमध्ये एकशे तीस दहशतवादी होते, सियालकोटमध्ये शंभर दहशतवादी होते, चकामरूमध्ये ऐंशी दहशतवादी होते, भिंबरमध्ये साठ दहशतवादी होते, गुलपूरमध्ये ऐंशी दहशतवादी होते आणि कोटलीमध्ये ऐंशी दहशतवादी होते. लक्षात घ्या मित्रांनो, जवळपास हजाराच्या वरती हे जे दहशतवादी तिथे होते त्यातले किती मेलेले आहेत, किती जणांना कंठस्नान घालण्यामध्ये काल आपलं सैन्य दल यशस्वी झालेलं आहे याचा अधिकृत आकडा येईल तेव्हा तुम्हाला आणि आम्हाला ते कळणारच आहे. पण हे जे हल्ले कालचा जो एअर स्ट्राईक करण्यात आला तो आपल्या ज्याला म्हणता येईल सीमेपासून किती दूरवरती होते हे देखील तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे काल केलेली जी आपल्या सैन्य दलांनी करामत आहे ना ती किती महत्त्वपूर्ण होती हे देखील तुमच्या लक्षात येईल. हे एअर स्ट्राईक झालेल्या ठिकाणांचं अंतर किती होतं आपल्या बॉर्डरपासून ते बघा तुम्ही. महमुना म्हणून जे ठिकाण होतं ते पंधरा किलोमीटरवरती आहे, सरजाल म्हणून जे ठिकाण होतं ते आठ किलोमीटरवरती आहे, बहावलपूर होतं ते शंभर किलोमीटरवरती होतं, मुरीदके आहे ते तीस किलोमीटरवरती होतं, कोटली म्हणून जे ठिकाण होतं ते चौदा किलोमीटरवरती होतं, बर्नाला होतं ते दहा किलोमीटरवरती होतं, गुलपूर पस्तीस किलोमीटरवरती होतं, सवाई तीस किलोमीटरवरती होतं. सवाई म्हणण्यापेक्षा त्याचं त्यांनी नाव दिलेलं आहे सोवाई नहाल अड्डा असं त्यांनी तिथे म्हटलेलं आहे. तो हल्ला जो केला तो पहिला हल्ला होता, तो तीस किलोमीटरवरती होता आणि बिलाल पस्तीस किलोमीटरवरती होतं. सियालकोटमध्ये काय होतं ते तुम्ही लक्षात घ्या. सियालकोटमध्ये सर्जल कॅम्प होता आणि त्या तिथे ट्रेनिंग दिलं जायचं, मरकत तय्यबाचं ट्रेनिंग त्या तिथे दिलं जायचं. मग ते हा हे जे ठिकाण होतं ते मुरिदकेमध्ये होतं. आणि या इथे मुंबई हल्ल्यामध्ये जे दोन दहशतवादी होते डेव्हिड हेडली आणि अस्मल कसाब यांचं ट्रेनिंग या ठिकाणाहून ती दिलं गेलं होतं. बहावलपूरमध्ये आहे ते जैश ए मोहम्मदचा हेडक्वार्टर म्हटलं जातं आणि तिथे रिक्रुटमेंट कॅम्प होता, तिकडे रिक्रूट केले जायचे दहशतवादी. त्या बहावलपूरवरती देखील काल आपण हल्ला केलेला आहे आणि तिथे मरकज सुभान अल्ला नावाचं जे ठिकाण आहे ते आपण काल उडवलेलं आहे. कोटली गुलपूरमध्ये या कॅम्प, हा जो कॅम्प होता, हा जो अड्डा होता, त्याचा वापर यात्रेकरूंवरती, अमरनाथच्या आणि पूंछच्या यात्रेकरूंवरती जेव्हा हल्ला झाला होता, जेव्हा त्यांना कंठस्नान घालण्यात होतं, जेव्हा त्यांची निर्घृण हत्या करण्यात होती होती, तो कोटली गुलपूरमध्ये त्या दहशतवाद्यांना शिक्षण देण्यात आलं होतं. सय्यद बिलाल कॅम्प नावाचा एक बिलाल कॅम्प होता, तो सवाई आहे, मी म्हणालो ना तुम्हाला मगाशी, तो जो कॅम्प होता ना, तो कॅम्प जो आहे तिथे जंगलात राहण्याचं, शस्त्र वापरण्याचं, स्फोटकं निर्माण करण्याचं शिक्षण या अड्ड्यावरती दिलं जात होतं. त्या सय्यद बिलाल कॅम्पला देखील काल आपण उद्ध्वस्त केलेला आहे. सोवाई नहाल अड्डा जो मुझफ्फराबादमध्ये होता, आधीचा जो मी तुम्हाला सांगितला सय्यद बिलाल आणि हा सोवाई नहाल अड्डा, हे दोन्ही मुझफ्फराबादमध्ये. त्याचा जो हल्ला झाला तिथे लष्कर ए तय्यबाचं हेडक्वार्टर होतं. ट्रेनिंग कॅम्प देखील तिथे लष्कर ए तय्यबाचं होतं. आणि हा जो हल्ला, एअर स्ट्राईक, हवाई हल्ला काल आपण तो केला, तो अक्षरशः अठ्ठावीस ते तीस सेकंदा अठ्ठावीस ते तीस मिनिटामध्ये पार पाडला. आणि त्याच वेळेला हा एअर स्ट्राईक चालू असताना आपल्या सैन्य दलातल्या अधिकृत साईटवरनं, पूर्वीची ट्विटरची साईट आणि आत्ताची एक्सची साईट, त्यांनी एक पोस्ट केली मध्यरात्री आणि त्या पोस्टमध्ये स्पष्ट शब्दामध्ये मेसेज देण्यात आला होता की रेडी टू स्ट्राईक आणि ट्रेन टू विन. He post काल रात्री सव्वा दीड वाजल्याच्या सुमारास अधिकृतरित्या करण्यात आली होती. लक्षात घ्या मित्रांनो, कालचा जो हल्ला होता, कालचा जो एअर स्ट्राईक आपण केलेला आहे, कालचा जो हवाई हल्ला आपण केलेला आहे, तो तुम्हाला आणि आम्हाला मी जे मगाशी म्हटलेलं आहे ते अत्यंत अभिमानास्पद आहे.
I'll find you through the dust and the storm. I'll find you through these machines I'll carry the burden of my brothers and sisters' pain. So I'll find you. You can hide in the distance, between shadow and dust, but I'll strike you down.
when you betray our trust. So I'll find you. That's my job. That's my mission. That's my promise. I'll find you.
ज्या आया बहिणींचं कुंकू पहलगामच्या नरसंहारामध्ये पुसलं गेलं होतं त्याला दिलेला हा करारा जवाब आहे. पहलगामचा नरसंहार हा अत्यंत दुर्दैवी होता. काल आपण केलेला एअर स्ट्राईक, काल आपण केलेला हल्ला हा त्याला दिलेलं उत्तर जरी असलं तरी ज्याला म्हणता येईल की पहलगामच्या हल्ल्यामुळे आपल्या डोळ्यामध्ये आसू होते, तर आज त्याला दिलेल्या उत्तरामुळे पाकिस्तानला त्यांची दाखवलेली जागा, त्यांची ठेचलेली नांगी दहशतवादाची, याच्यामुळे एका ज्याला म्हणता येईल की आपल्या चेहऱ्यावरती थोडं एक समाधानाचं हसू किंवा समाधानाची एक लकेर उमटलेली आहे. आणि आज आज म्हणण्यापेक्षा काल रात्री झालेला जो एअर स्ट्राईक होता ही सुरुवात आहे असं मनोज नरवणे आपले माजी लष्कर प्रमुख यांनी त्यांच्या पोस्टमध्ये, त्यांच्या ट्विटर पोस्टमध्ये, एक्स पोस्टमध्ये म्हटलेलं आहे की पिक्चर अभी बाकी आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आजचा जो तुमचा आमचा भारत देश आहे, हिंदुस्थान आहे, हा पूर्वीचा राहिलेला नाही. तुम्हारे पीएम को जाके बोलो हा मेसेज ज्यांनी दिला त्यांना पीएमला बोलल्यानंतर काय होतं त्याचं उत्तर आज मिळालेलं असेल. आजचा व्हिडिओ हा केवळ आणि केवळ ऑपरेशन सिंदूर या अत्यंत अभिमानास्पद ऑपरेशनबद्दल होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि कमेंटच्या माध्यमातून कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. वंदे मातरम, जय हिंद. आणि पुन्हा एकदा बोलूया, गर्व से कहो हम हिंदू है. धन्यवाद.